नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आषाढी वारी सुरू झाली आहे. आषाढी एकादशी येऊन ठेपली आहे. वारी सुरू होऊन वारकरी पंढरपूरला पोचतात त्या वीस दिवसांमध्ये, एकवीस दिवसांमध्ये दर दिवसाला एक असा अभंग करत मी ही कविता केलेली आहे. बघा कशी वाटते ते. आणि अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐका तर मग. वैष्णवांचा मेळा निघाला विठ्ठलाच्या दारी. वैष्णवांचा मेळा निघाला विठ्ठलाच्या दारी, हरिनामाचा गजर करतो माऊलींचा वारकरी. कळस तो हालेडुले, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे त्या कळसाची आख्यायिका. कळस तो हालेडुले वारकरी समजला, चला मार्गस्थ होऊया भक्तिभाव उमलला. निघाली माऊलींची पालखी, निघाली माऊलींची पालखी, विठाईची लागे आस, पाय चालती ती वाट, सोबत हरिनामाची खास. माऊलींची निघाली, तुकोबांची देहूहून निघाली. तुकोबांची दिंडी हाले, तुकोबांची दिंडी हाले, वाट चाले पंढरीची, दिसे चैतन्याचा पूर, आस विठूच्या भेटीची. धारा वर्षती वर्षती, ह्यावर्षी पाऊस जरा जास्तच आहे. धारा वर्षती वर्षती माऊलींच्या शिरावरी, वाट चालती चालती माळकरी वारकरी. दिंड्या पताका नाचती, दिंड्या पताका नाचती, नाम गजर करती, डोईवर वृंदावन माळ गळ्यात घालती. किती कत्या दिंड्या, किती कत्या दिंड्या, लक्ष लक्ष वारकरी, सारे चालले शिस्तीत विठाईच्या हो मंदिरी. पाय चालती चालती, पाय चालती चालती, थारा नाही वेदनेस, इंद्रायणी चंद्रभागा मनी दर्शनाचा ध्यास. वारकऱ्यांची ही दिंडी, वारकऱ्यांची ही दिंडी, ज्ञानोबा अन तुकयाची, पाठोपाठ वाट चालत जनी चोखा अन सोपानाची. तुझ्या माझ्यात हा देव, तुझ्या माझ्यात हा देव, नसा नसात भिनतो, तरी का रे भगवंता लेकरास शिणवतो.
कधी नामाचा गजर, कधी नामाचा गजर, कुठे भक्तीचे रिंगण, मुखी नाम विठाईचे झाली धरती अंगण. पांडुरंगा तुझ्या ओढीने, पांडुरंगा तुझ्या ओढीने घरदार सारे सोडून आले. देव आहे माझी या मनात, दर्शन ऐसे सामोरी झाले. प्रपंचात राहून परमार्थ, प्रपंचात राहून परमार्थ, मनुष्य जन्म सार्थक जाण. आधी कुटुंबाचा चरितार्थ, मग भगवंताची आठवण. भगवंत चारी ठाई, भगवंत चारी ठाई, याचे ठेवियले स्मरण. भगवंत चारी ठाई याचे ठेवियले स्मरण. भक्तिभाव चालून जाता समाधान पावे मन. शेत शिवारही नको, शेत शिवारही नको, नाही ओढ कुटुंबाची. <clears throat> माझ्या भगवंताला आहे चिंता माझ्या प्रपंचाची. नारायण महाराज, नारायण महाराज तुकोबांचे पुत्र महान. ज्ञाना तुकयाच्या पादुकांसह पंढरीची धरली वाट जाण. ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी तुकारामाची हो गाथा. ज्ञानोबाची हो ज्ञानेश्वरी तुकारामाची हो गाथा. नामदेवांचे कीर्तन भारुड रचिले एकनाथा. दिसा मागे सरती दिस, दिसा मागे सरती दिस, मनी नित्य एकच ध्यास. वाट सरावी निर्धोक आणि दिसावा कळस. तुझ्या दर्शनाची ओढ, तुझ्या दर्शनाची ओढ, तुझ्या भेटीची ही आस. भगव्या पताकांचा नाच, भक्तांमध्ये तुझा वास. राजस ती रखुमाई, राजस ती रखुमाई, वाट पाहत थांबली. सावळ्याच्या कंठी शोभे माळ वृंदेची सावळी, माळ वृंदेची सावळी. पुंडलीक वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद मंडळी.